ईशान्य भारत अष्टलक्ष्मी असून या क्षेत्रातील सामर्थ्य विकसित भारतासाठी महत्त्वाचं योगदान देईल. रायझिंग नॉर्थ ईस्ट गुंतवणूकदार परिषदेचं उद्घाटन करताना पंतप्रधानांचं प्रतिपादन. विकासासाठी शांतता आणि कायदा सुव्यवस्था आवश्यक असून कोणताही दहशतवाद आणि नक्षलवाद खपवून घेणार नाही, पंतप्रधानांचा पुनरुच्चार. प्रबळ राजकीय इच्छाशक्ती, भारताच्या गुप्तचर यंत्रणांकडून मिळालेली अचूक माहिती आणि सैन्य दलाच्या कामगिरीमुळे ऑपरेशन सिंदूर यशस्वी, केंद्रीय गृहमंत्र्यांचे गौरवोद्गार. पुढील पाच वर्षांसाठी भारताचा जी डी पी वाढीची क्षमता सहा पूर्णांक चार दशांश टक्क्यांपर्यंत पोहोचण्याचा अंदाज जागतिक पतन मानांकन संस्था फिचकडून व्यक्त. जम्मू काश्मीरमध्ये चत्रू इथं सलग दुसऱ्या दिवशी सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांसोबत झालेल्या चकमकीत जवान संदीप गायकर या महाराष्ट्राच्या सुपुत्राला वीरमरण. अहिल्यानगरमधील मूळ गावी उद्या होणार अंत्यसंस्कार. किरू जलविद्युत प्रकल्पातील लाचखोरी प्रकरणात सीबीआयकडून जम्मू काश्मीरचे माजी राज्यपाल सत्यपाल मलिक आणि इतर पाच जणांविरुद्ध आरोपपत्र दाखल. पुण्यातील वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी सासरे राजेंद्र हगवणे आणि दिराला अटक, दोषींवर कठोर कारवाईची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. आधुनिक शेती आणि वाढत्या यांत्रिकीकरणाचा वेग लक्षात घेऊन महसूल विभागाचा क्रांतिकारी निर्णय. अरुंद शेत रस्ते होणार बारा फुटांचे तर सात बाऱ्यात शेतरस्त्याची नोंद होणार. यहुदी विरोधी आणि हमास समर्थक भावना वाढीस लागल्याच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेतील प्रसिद्ध हार्वर्ड विद्यापीठात परदेशी विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यास अमेरिकेतील ट्रम्प प्रशासनाची बंदी. अलीकडच्या घडामोडींमुळे निराश झालेले बांगलादेशच्या अंतरिम सरकारचे मुख्य सल्लागार प्राध्यापक मोहम्मद युनुस पदावरून पायउतार होण्याच्या तयारीत. खेलो इंडिया समुद्रकिनारी स्पर्धेत चार सुवर्णपदकांसह महाराष्ट्राची पदक तालिकेत अव्वल स्थानावर झेप. पेंचक सिलेटमध्ये सुवर्णपदक तर कबड्डी सॉकरमध्ये उपांत्य फेरीमध्ये धडक. आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सातारा जिल्ह्यात आज पावसाचा रेड अलर्ट, तर कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या बहुतांश जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी.